आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की अमरावतीहून नागपूरच्या दिशेने जाणारी शिवशाही बस, अरे चक्क झालं ना फरार गाडीचं. अबाय गाडी इथं उभी आहे आणि चक्क कितीतरी दूर जाऊन पडल्याच्यानं साठ सत्तर प्रवासी होते म्हटलं या गाडीत. राजो तो रस्ता किती तुफान चालते पा, त्या ठिकाणची कंडिशन किती खतरनाक झाली. तर हे दुसरी घटना आहे म्हटलं, पहिली अशी परतवाडा डेपोच्या अंदर झाली एकदा.
हा बघा शिवशाही बसचा निघालेला टायर बसपासून जवळपास तीनशे ते चारशे मीटर अंतरावर आलेला आहे. बसमध्ये जवळपास साठ ते सत्तर प्रवासी आहेत. महामंडळाचा प्र प्रवाशाच्या जीवाशी खेळ चालू आहे. हा अपघात झाला असता तर कित्येक लोक मरण पावले असते आज.
नशीब चांगलं.
टायर तर गायबच झाला. हो, टायर गायबच झाला त्याचा. टायर तिकडे गेला.
आता आहे आपण कोंडाडीच्या समोर, अ, वडधामना वडधामना येथे शिवशाही वडधामना येथे शिवशाही बसचा टायर पूर्णपणे निघाला आणि बस थोडक्यात ॲक्सिडेंट होता होता वाचली. अ, आम्ही आहे आज आता वडधामनाच्या जवळपास. या शिवशाही बसचा टायर अचानक रोडवर फुटला आणि बस अनियंत्रित झाली. बसचा टायर निघून खूप दूरपर्यंत आलेला आहे. आज आमचा प्रवाशाचा जीव थोडक्यात वाचला, नाहीतर मोठा अनर्थ झाला असता. एस टी महामंडळ हे नादुरुस्त बसेस पाठवतं आणि प्रवाशांच्या जीवाची खेळ करतं. महामंडळाने हे थांबवायला पाहिजे, प्रवाशांच्या जीवाचा विचार करायला पाहिजे. आज जर अपघात झाला असता तर कित्येक लोक मरण पावले असते.